नमस्कार, मी राहुल डी गाडे. सुवर्णदीप न्यूजच्या फास्ट न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी. गुजरातमधील देवभूमी स्मारकाजवळ अरबी समुद्रातील आझाद बेटावर तिरंगा रॅलीचं आयोजन. हर घर तिरंगा अभियानांतर्गत बीएमसीच्या 227व्या प्रभागामध्ये तिरंगा रॅली पार पडली. केंद्रीय वाणिज्य उद्योग मंत्री पियुष गोयल आणि अन्य लोकप्रतिनिधींनी विविध उपक्रमाच्या ठिकाणी नोंदवला सहभाग. मध्ये कुस्तीपटू रितिका हुडाचा महिलांच्या 76 किलो फ्रीस्टाईल कुस्तीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. भाडेणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान व विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आज दुपारी 3 वाजता गोंदूर विमानतळावर आगमन. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत. भारताच्या संरक्षण निर्यातीत 2024-25च्या पहिल्या तिमाहीमध्ये गेल्या आर्थिक वर्षातल्या याच कालावधीच्या तुलनेमध्ये 78% वाढ. लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी आज 18व्या लोकसभेच्या नवनियुक्त खासदारांसाठी ओळख आणि मार्गदर्शन कार्यक्रमाची केली सुरुवात. भारताची मालदीवसोबत भागीदारी ही परस्पराचं कल्याण आणि हितासाठी एकात्मिक काम करण्याच्या उत्कृष्ट इच्छेवर आधारित असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचे वक्तव्य. बांगलादेशात सुरू असलेल्या राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर नागालँडमध्ये अवैध स्थलांतराची घुसखोरी रोखण्यासाठी नागालँड सरकार दक्ष. देशाच्या डिजिटल देवाणघेवाणीमध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात UPI महत्त्वाची भूमिका बजावत आहे. रिझर्व्ह बँकेच्या वर्ष 2023-24च्या चलन आणि अर्थविषयक अहवालानुसार गेल्या 4 वर्षामध्ये UPI देवाणघेवाणीमध्ये 10 पटाने वाढ. भारताच्या परदेशी चलन साठ्याने विक्रमी उंची गाठली असून 11 जुलै 2024 रोजी या साठ्यामध्ये 4 बिलियन डॉलरपेक्षा जास्त रकमेची भर पडून परदेशी चलन साठा पोहोचला 770 मिलियन डॉलरपेक्षा जास्त. केंद्र सरकार देशातल्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातल्या उपक्रमाची व्याप्ती आणि परिणामकारकता वाढवण्याच्या दिशेने काम करत आहे. याचा फायदा विविध क्षेत्राच्या प्रगतीसाठी होणार आहे. प्रसार भारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल यांनी आज आकाशवाणी मुंबई केंद्राला भेट दिली. श्रोत्यांना आवडतील अशा कार्यक्रमावर लक्ष केंद्रित करा, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना बैठकीदरम्यान केल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केरळमध्ये कन्नूर विमानतळावर पोहोचले असून हेलिकॉप्टर वायनाड इथल्या भूस्खलनग्रस्त भागात ते हवाई सर्वेक्षण करत आहे.
नवी दिल्लीत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाची बैठक. बँकांनी ठेवी जमा करणं आणि कर्ज वितरण या प्रमुख कार्यावर लक्ष केंद्रित करावं, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचे वक्तव्य. घरोघरी तिरंगा उपक्रम अंतर्गत लातूर शहर महानगरपालिका कार्यालयात सखी महिला बचत गटातर्फे मनपा आयुक्त बाबासाहेब मनोरे यांच्या हस्ते झेंडा विक्री केंद्र सुरू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिल्ली येथील तिमोर लेस्ते इथं भारताचे माजी राष्ट्रपती दिवंगत व्ही. व्ही. गिरी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दिली आदरांजली. केंद्रीय मंत्रिमंडळाने दिलेल्या 8 नवीन रेल्वे प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या जालना जळगाव या 174 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाचा समावेश केल्याच्या निर्णयाचं माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी केलं स्वागत. नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी कालपासून देशामध्ये हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियानाला सुरुवात. सांगली येथील 32 शिरसाळ्यासह राज्यात ठिकठिकाणी काल कालपंचमीचा सण उत्साहात साजरा. कोकणामध्ये, विदर्भात बहुतेक ठिकाणी, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. पुणे वेधशाळेने वर्तवली शक्यता.